कुठली महानगरपालिकेचा वर्धापन दिन म्हणजे एक कर्तव्यबोधचा दिन असतो आणि हा दिवस आम्हाला हा शिकलाई देते किंवा त्या दिवशी आपल्याला अशी गोष्ट शिकायला भेटते की कशा पद्धतीने आपले कर्तव्यपथवर सतत पुढे जात राहून जनतेची सेवा करायची आहे. ज्या लोकांसाठी या संस्थेच्या संघाचा गठन झाला असे 47 वर्ष अगोदर, त्या लोकांना सर्वोच्च प्राथमिकतेवर ठेवून त्यांचा हित अहित याचा एक विचार करून आणि योग्य पद्धतीने, नियोजित पद्धतीने सतत पुढे जात राहण्याची ऊर्जा या दिवशी आम्हाला भेटते. ठाणे महानगरपालिकेचा सतत हा निर्धार राहिला आहे, नेहमी हा विचार राहिला आहे की आपली नीती, आपलं नियोजन, आपली कामाची पद्धती लोकहितकारी असली पाहिजे. आणि आजच्या या वर्धापन दिनाला सुद्धा मी आणि माझी पूर्ण टीम हा एक प्रण घेत आहे, एक प्रतिज्ञा करत आहे की लोकांची गुणवत्तापरक सेवा ठाणे महानगरपालिका आणि याचे सगळे अधिकारी सतत देत राहणार आहे.
सर, महानगरपालिकेच्या संपूर्ण कारकिर्दीमध्ये काम करत असताना ठाणे महानगरपालिका नागरिकांना अनेक सुखसुविधा देते, परंतु काही ठिकाणी नागरिकांकडून देखील सहकार्याची गरज आहे. नागरिकांना कशा प्रकारे आवाहन कराल?
कुठल्याही नगर त्याची इमेज, त्याची जे छवी राष्ट्रीय किंवा आंतरराष्ट्रीय पातळीवर तयार होते ते तिथले प्रशासन आणि त्याच्याबरोबरच तिथले नागरिकांची वागणूक या दोन्ही गोष्टीच्या आधारावर तयार होते आणि या दोघांना हातात हात घालून सोबत राहून पुढे जाण्याची आवश्यकता आहे. नागरिकांचा आम्हाला सतत सहकार्य आणि सहयोग भेटतच राहिला आहे. ठाणे महानगरपालिका विशेषतः राष्ट्रीय किंवा आंतरराष्ट्रीय प्रत्येक स्पर्धेमध्ये आमचा क्रमांक खूप उत्कृष्ट राहिला आहे. परंतु भविष्यात सुद्धा या सिटीला राहण्यायोग्य city, most livable city, most happy city या पद्धतीच्या या स्वप्नाला जर साकार रूप द्यायचा असेल तर नागरिकांचा सतत सहकार्य आम्हाला लागेल.
सर, महानगरपालिकेच्या वतीने स्वच्छतेचा नेहमीच संदेश दिला जातो. आज स्वच्छतेचं अभियान देखील सुरू आहे, त्याबद्दल काय सांगाल?
स्वच्छता कुठलीही सिटीची ओळख असते आणि उद्या 2 ऑक्टोबर आहे आणि त्याच्या अनुषंगाने आपण पूर्ण सिटीमध्ये डीप क्लिनिंग ड्राईव्ह सुरू केला आहे. साधारणतः आपल्याकडे पाऊस असो, ऊन असो किंवा हिवाळ्याची कालावधी असेल, आपले जे स्वच्छता कर्मचारी ते सतत अहोरात्र काम करतात आणि स्वच्छता हा काही एका दिवसाचा विषय नसून तर हा प्रतिदिवस जसे आम्ही आमचे शरीराची स्वच्छता करतो, आमचे घराची स्वच्छता करतो, तसेच हा सिटी आमचा घर आहे आणि हा एक निरंतर चालणारी ही एक प्रक्रिया आहे. यामध्ये महानगरपालिका वेगवेगळी पद्धतीने प्लॅनिंग करून, नियोजन करून बरेच काही गोष्टी नवीन करते. आता कालच आपण आपले जेवढे कम्युनिटी टॉयलेट्स आणि पब्लिक टॉयलेट्स आहेत त्यांची स्वच्छता योग्य पद्धतीने होते किंवा कसे याच्यासाठी एक ॲप लॉन्च केला आहे आणि आम्हाला ती कुठली पद्धतीने किती फ्रिक्वेन्सीने हे शौचालय याचा वापर होत आहे, याची स्वच्छता होत आहे, ही माहिती आम्हाला लगेच समजेल. सो आपण एक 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 पाऊल हळूहळू पुढे जात आहोत. स्वच्छता उद्या महात्मा गांधी जयंती, लाल बहादूर शास्त्री जयंती असल्यामुळे मी जनतेला हाच संदेश देणार किंवा अपील करणार की या सिटीला स्वच्छ, सुंदर आणि हरित करण्यामध्ये नागरिकांचा निरंतर सहयोग हा खूप अपेक्षित आहे. जैसा मैंने पहले बताया कि किसी भी महानगर पालिका या किसी भी संस्था के लिए उसका जो वर्धापन दिन है वो एक अत्यंत महत्वपूर्ण दिन होता है, जिस दिन हम उस संस्था के मूल सिद्धांतों को एक बार पुनः याद करते हैं, उसको आत्मसात करने, उसको अंगीकृत करने का प्रयत्न करते हैं. आज जो हमारा 47वां वर्धापन दिन है वो हमारे लिए एक अत्यंत पवित्र दिन है और जनता की प्रत्येक प्रकार से सेवा, जनता को जो नागरिक सुविधाएं हमें उपलब्ध करा के देनी है उसको योग्य पद्धति से, त्वरित गति से हम कैसे उपलब्ध करा के देंगे, इसके बारे में आज हम पुनः निर्धार कर रहे हैं.
सर, इसी 47 वर्षगांठ में जो है राज्य सरकार ने नगर निगम को जो है 165 करोड़ रुपए दिए विविध विकास काम, जिसमें Kashinath घाणेकर को 5 करोड़ रुपए, कलवा मुमरा कलवा के विकास के लिए 90 करोड़ रुपए।
Thane महानगर पालिका को राज्य सरकार की तरफ से निरंतर हम आर्थिक मदद मिलती रहती है. माननीय उप मुख्यमंत्री महोदय, उनका एक ही निर्देश है कि जनता को दर्जेदार सेवा सुविधा देते समय निधि का अभाव नहीं होना चाहिए और उसके लिए Thane महानगर पालिका के बजट को योग्य पद्धति ने खर्च करने का निर्देश उनकी तरफ से है. इसके अलावा यदि किसी महत्वपूर्ण प्रकल्प के लिए निधि कम पड़ रही है तो उसमें राज्य सरकार की तरफ से हमें लगातार मदद मिलती है. आपने बिल्कुल सही कहा कि अभी हाल में ही हमें लगभग 165 करोड़ रुपए गवर्नमेंट की तरफ से मिले हैं. इसके अलावा बहुत से बड़े प्रकल्प हैं जिसमें गवर्नमेंट की तरफ से हमें निधि मिल रही है, इंक्लूडिंग हमारा नया मुख्यालय जिसका काम हम बहुत जल्दी शुरू करने वाले हैं. राज्य सरकार की तरफ से प्राप्त हुई इस निधि का योग्य पद्धति से विनियोग करके कालबद्ध पद्धति से इन प्रकल्पों को संपूर्णता पे ले जाना, ये आज हम निर्धार कर रहे हैं और जल्दी से जल्दी ये प्रोजेक्ट कंप्लीट करके लोकार्पित करना ये हमारा ध्येय है. राज्य शासनाकडून आणि माननीय उपमुख्यमंत्री महोदय यांच्याकडून Thane महानगरपालिकेला सतत आर्थिक मदत भेटतच राहते. जेव्हा जेव्हा आमच्याकडे बजेटची कमतरता आम्हाला भासते, आम्ही लगेच धाव घेतो राज्य सरकारची आणि माननीय उपमुख्यमंत्री महोदय यांच्या मदतीने आम्हाला विविध प्रकल्पांसाठी मोठ्या प्रमाणावर भरीव निधी मिळते. आपल्याला कल्पना आहेतच की आता नुकतेच आपण गडकरीचा उद्घाटन केला. यासारखे अनेक प्रकल्प आहे जे राज्य सरकारचे मदतीने नवीन प्रकल्प तसेच त्यांचं पुनरुज्जीवन होत आहे. आता याच क्रमात आपल्याला आपण उल्लेख केला, आपल्याला Kashinath घाणेकरपासून कळवामध्ये स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स तयार करणे किंवा इतर बरेच काही विषयांसाठी आपल्याला निधी मिळालेली आहे. ही निधी योग्य आणि सुनियोजित पद्धतीने खर्च करणे, कालबद्ध पद्धतीने हे प्रकल्प पूर्णत्वासला घेऊन जाणे आणि यथाशीघ्र लोकार्पित करणे हा आमचा ध्येय आहे.